नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडला अवकाळी वादळी पावसाचा तडाखा, केळी पपई बागायतदारांना मोठा फटका, तर वेरळ येथील 25 ते 30 एकर बाग उद्ध्वस्त. महाड तालुक्यात मान्सून चक्रीवादळाचा फटका, जवळपास 25 घरांचं नुकसान. मान्सून चक्रीवादळात एक महिला जखमी, तर 2 दिवस पाने दहिवाड विभाग अंधारात. 9वी पास तरुणाचा बनावट नोटांचा छापखाना, लाखो रुपयांच्या नोटा आणल्या चलनात. आणि खेडमध्ये 2 वीज मीटरमध्ये छेडछाड करून जांबाखान मालकाने केली 26 लाखांची वीज चोरी. जिल्ह्यातील सर्वात मोठी वीज चोरी खेडमध्ये उघड, तर ठाणे येथील भरारी पथकाची मोठी कारवाई. पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मुळगाव येथील डोंगरामध्ये असणाऱ्या जांब्याच्या खाणीमध्ये मोठी वीज चोरी उघड झाली असून तब्बल 26,24,230 रुपयांची वीज चोरी ठाणे येथील महावितरणच्या भरारी पथकाने धाड टाकून पकडलेली आहे. या प्रकरणी मुळगाव येथील रामचंद्र भागोजी बुदर यांच्यावरती कारवाई करण्यात आली असून त्यांना वीज चोरीची बिले भरणा करण्याकरता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात असणाऱ्या मुळगाव या गावात डोंगरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ती जांभ्याच्या खाणी सुरू आहेत. त्यातील रामचंद्र बुदर या खाण मालकाने देण्यात आलेल्या कमर्शियल मीटरमध्ये छेडछाड करून मोठ्या प्रमाणावरती ती वीज चोरी केली. तसेच स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जांबा कट करण्यासाठी लागणारी मशीन वीज चोरी करून चालवण्यात आली. याबाबत गोपनीय माहिती महावितरणच्या ठाणे येथील भरारी पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी उपकार्यकारी अभियंता उपविभाग लोटे यांच्यासोबत जाऊन थेट मुळगाव येथील जांबा खाण येथे धाड टाकली. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांनी वीज चोरी केल्याचं उघड झालं असेच महावितरणकडून देण्यात आलेल्या कमर्शियल मीटरमध्ये त्यांनी छेडछाड करून विविध चोरी केल्याचं समोर आलेलं आहे. महावितरणने त्यांना देण्यात आलेल्या दोन्ही मीटरमध्ये छेडछाड केल्याने नियमाप्रमाणे रामचंद्र बाबूजी बुदर यांना हजारो युनिट चोरी करून वापरल्याबद्दल 2 बिले अदा करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये 13,34,390 तर दुसरे बिल 12,89,880 अशा प्रकारे 26,24,230 रुपयांची वीज चोरी केल्याची बिलं देण्यात आलेली आहेत. तसेच त्यांनी ही रक्कम लवकरात लवकर भरायची आहे. महावितरणच्या ठाणे येथील भरारी पथकाने या संदर्भात पंचनामा केला असून संबंधित खाणमालक रामचंद्र भागोजी बुदर यांच्यावरती पुढील काही दिवसात कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. खेड तालुक्यातील मुळगाव येथील खाणमालकाने महावितरणच्या 2 कमर्शियल मीटरमध्ये छेडछाड करून तब्बल 26 लाख रुपये किमतीची वीज चोरी केल्याचं समोर येत आलेलं आहे. अनेक वर्षापासूनची ही रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी वीज चोरी असल्याचं सध्या बोललं देखील जात आहे.
खरं तर कोकणामध्ये वीज चोरीचं प्रमाण 0% आहे. येथील लोक प्रामाणिक वीज बिल भरतात, त्यामुळे मध्यंतरीच्या काळात देखील लोड शेडिंगपासून केंद्र सरकारने या जिल्ह्यातला बहुतांशी वगळले होते. मात्र जांबाखाण मालकांच्या अधिक आर्थिक फायद्याच्या धोरणामुळे वीज चोरीसारखा प्रकार घडला असून संपूर्ण जिल्ह्यातील ही मोठी वीज चोरी आता ठरलेली आहे. वीज चोरीमुळे जांबा खाणीचा विषय सध्या समोर आला असून तालुक्यातील अनेक जांबा खाणी शासनाचे नियम डावलून अधिकृतरित्या उत्खनन करत असल्याचं देखील सध्या समोर येत आहे. याबाबत अनेक तक्रारी देखील वाढत आहेत. महसूल यंत्रणेने शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या तसेच वीज चोरी करून महावितरणला लाखो रुपयांना गंडा घालणाऱ्या अशा खाणींचं सर्वेक्षण करण्याची मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये काल गुरुवारी अवकाळी वादळी पावसाचा तडाखा बसला. या वादळी पावसामुळे आंबा बागायतदार बरोबरच खेड तालुक्यातील वेरळ येथील प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्या केळीच्या आणि पपईच्या बागांना देखील मोठा फटका बसलाय. 25 एकरहून अधिक क्षेत्रात असणाऱ्या पपई आणि केळीच्या बागा अवकाळी पावसामुळे जमीनदोस्त झालेल्या आहेत. तर हजारो पपईंची आणि केळीची झाडे मोडून अक्षरशः चिखलात पडलेली पाहायला मिळत आहेत. एका बाजूला आंबा बागायतदार उद्ध्वस्त झालेत, त्याचबरोबर कोकणात नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका देखील बसलाय. कोकणातील प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्या शेतातील केळी आणि पपईची हजारो झाडे जमीनदोस्त झाल्याने त्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये काल झालेल्या वादळी पावसाचा फटका कोकणातील आंबा बागायतदारांना बसलेला आहे. काही दिवसातच रत्नागिरीतील हापूस हा आंबा काढणीला येणार होता, मात्र मुसळधार पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे हा आंबा जमीनदोस्त झालेला आहे. त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदारांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असून हातात तोंडाशी आलेलं आंब्याचं पीक डोळ्यासमोरच खराब झाल्याचं पाहायला मिळतंय. कोकणातील प्रमुख पीक असलेल्या आंबा बागायतदारांना शासनाने नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा अशी मागणी आता खाडीपट्टा विभागातील आंबा बागायतदार अकबर दुदुके यांनी केले. अवकाळी पावसामुळे बागेची देखभाल आणि मशागतीवर झालेला खर्च देखील निघेल की नाही अशी चिंता पडल्यामुळे आंबा बागायतदार मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याचं देखील पाहायला मिळतंय.
बरीचशी झाडं उन्मळून पडले आहेत. त्याच्यानंतर आंब्याच्या भरपूर फांद्या मोडाल्या आहेत आणि जवळजवळ 80% जो काय आंबा होता 10% त्याच्यातून 80% आंबा जमिनीवरती जमीनदोस्त झालेला आहे. काय 5% 2% हा शिल्लक राहिलेला आहे. आम्ही औषध उपचाराला जो खर्च केलेला तो सुद्धा आमचा खर्च निघणार नाही. व शासनाकडे आमची पुन्हा एकदा विनंती आहे की कोकणातला हा मूळ पीक आहे हापूस आंबा आणि ह्या ज्या बागेत उभ्या आहे ह्या बागेसाठी माझी सुमारे 40 वर्ष मी इथं रक्त सांडलाय माझा ह्या जमिनीमध्ये आणि माझ्या हातची बाग तयार केलेली आहे. पण अक्षरशः आज बघून डोळ्यामध्ये अश्रू आले. शासनाकडे विनंती आहे की आमच्या कोकणच्या शेतकऱ्याकडे, रत्नागिरी हापूस आंबा ह्याच्याकडे शासनाने लक्ष देऊन आमच्या शेतकऱ्याची मदत करावी, ही एवढी माझी विनंती आहे शासनाकडे.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यासह मान्सून पावसाने महाड तालुक्यात चक्रीवादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पाने, दहिवाड, किल्ले रायगड परिसरातील विभागात जोरदार पावसानं हजेरी लावली होती. दहिवाड पाने विभागातील घरावरील पत्रे तर घरावर झाड पडल्याने मोठे नुकसान देखील झाले. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्यावरती भले मोठे झाड पडल्याने 2 तास वाहतूक देखील कोंडी झाली होती. महत्त्वाचे म्हणजे शासकीय यंत्रणांनी कोणतीही मदत पोहोचली नाही. अनेक घरांमध्ये आज देखील पाऊस झाल्याने पाणीच पाणी पाहायला मिळते. सतत पडणाऱ्या 4 दिवसांच्या पावसाने पाणे गावातील रहिवासी पुरता हवालदिल झालेला पाहायला मिळत असून शासनाने लवकरात लवकर आमच्या घराची नुकसान भरपाई द्यावी अशी स्थानिक नागरिकात मागणी देखील सध्या जोर धरती आहे.
वादळ झाला आणि त्या चक्रीवादळामुळं लोकांची इथं बरीच नुकसानी झाली. लाईट नाही राहिली का सुद्धा का लोकांच्या घरावरती कौलं जवळजवळ 25 घरांची नुकसानी जास्त झाली. गेल्या वर्षी असा चक्रीवादळ झाला, त्या वादळमध्ये आम्ही तलाठ्यांना फोन लावला तर त्यांनी कोतवालाला पाठवलं, पंचनामा केलं. ते बोललं का महाड तालुक्यात कुणाची नुकसानी झाली आणि तुमचीच कशी झाली. गेल्या वर्षी 2 घर, एक रमेश बागुजी सुतार आणि एक संतोष बाबू शिंदे या 2 व्यक्तींच्या घरावरनी पत्र राहिले, त्यांना फोटो बिटो पाडून नेलं, त्यांना 1 रुपयासुद्धा नुकसान दिला. हमेशा आता ही कुदरती काय निसर्गाचा खेळ आहे, तो का आमच्या हातचा नाही. मग शासनाने त्याची दखल घेऊन यांना योग्य तो नुकसान भरपाई मिळाला असे आमचे एक ग्रामस्थांचं सांगणं आहे.
काही मदत करावी सरकारने, ही विनंती आहे सरकारजवळ आमची.
मदत करावी आम्हाला, मुलाबाला आमचे सगळे पाण्यामध्ये आहेत, आम्ही पाण्यामध्ये आहोत.
हां, धान्याचे नुकसान झाले आमचे सर्व
हो, मग सगळी सगळी धान्याची नुकसानी झाली आमची. मुलं पण पाण्यामध्ये आहेत, आम्हाला झोपायला वगैरे जागा नाही रात्रभर.
पाण्यामध्ये, रात्रभर आम्ही पाण्यामध्ये आहोत. सर्व सगळं.
हो, पाण्यामध्ये आहेत सगळे. आता हे पाणीच काढत होतो आम्ही सगळं.
तळा शहरात महावितरण विभागाचा गलतान कारभार सुरू असून या वीज वितरण कंपनीच्या गलतान कारभाराचा फटका सामान्य जनतेसह व्यावसायिक व विजेवरती अवलंबून असणाऱ्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा बसतोय. तळा महावितरण विभागाचं नियोजन नसल्याने तालुक्यातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याचं चित्र पाहायला मिळते. गुरुवारी आकाशात ढगाळ वातावरण होताच अवकाळी पावसाला हलक्या सरी कोसळण्याच्या आधीच तळा तालुक्यातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. तसेच हा वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत सुरळीत न झाल्याने विजेवरती अवलंबून असलेल्या व्यवसायांना याचा मोठा फटका बसला. महावितरण विभागाच्या बत्तीगुलचा नेहमीच तळावासियांना त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांचं एका महिन्याचं जरी वीज बिल रखडले तर दारासमोर हजर राहून महावितरण विभागाकडून वीज बिल वसूल केले जाते. तसेच वीज बिल भरण्यासाठी काहीसा उशीर झाला तर त्या ग्राहकाचं वीज कनेक्शनही तात्काळ तोडले जाते. तर वीज बिल वसुलीबाबत महावितरण विभाग एवढा सक्रिय होऊन तत्परतेने काम करतो तर मग हीच तत्परता विजेचे नियोजन करण्यात का दाखवत नाही असा प्रश्न देखील नागरिकांमधून सध्या उपस्थित केला जातोय.
गुहागर तालुक्यातील समुद्रात मच्छीमारीसाठी आलेली परंतु बोऱ्या बंदरावरती विसावण्यासाठी जाणारी हर्णे बंदरातील बोट टांडेलला आलेल्या डुलकीमुळे चक्क खडकावरती चढून अडकले. सुदैवाने मोठी दुर्घटना घडली नाहीये. मात्र बोटीसह टांडेल, खलाशी असे सातही जण सध्या सुखरूप आहेत. ही घटना गुहागर तालुक्यातील बोऱ्या समुद्रकिनारी देवीच्या डोंगरालगत बुधवारी मध्यरात्री 12 वाजता घडली. गुरुवारी दिवसभर बोट काढण्याच्या प्रयत्नांना यश आलेलं नाही. मात्र बोटीमधील इंजिन काढण्यात आलेलं असून यामध्ये सुमारे 30 ते 35 लाखांचं नुकसान झालंय. दापोली तालुक्यातील हर्णे येथील हरेश वासुदेव कुलाबकर यांच्या मालकीची जानकी इंडिया महाराष्ट्र 4 MM 1669 ही मच्छीमार बोट आहे. बुधवारी रात्री हर्णे बंदरातून गुहागरच्या समुद्रामध्ये जोराच्या वाऱ्यामुळे बोऱ्या बंदरात विसावण्यासाठी येत होती. बोटीवरती नरेश पालेकर हे टांडेल तर 7 खलाशी देखील होते. नवी मुंबईतील तळोजा परिसरातील एका 9वी पास विद्यार्थ्यानं थेट बनावट नोटांचा छापखाना टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली असून पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तो राहत असलेल्या घरी मध्यरात्री धाड टाकली. त्याला ताब्यात घेऊन झाडाझडती केली असता त्याच्याजवळ घरातून 2 लाखांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्यात. आत्तापर्यंत त्याने 10, 20, 50, 100 आणि 200 रुपयांच्या एकूण 143 बनावट नोटा बनवल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आल्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्याने यूट्यूबवरती बघून आणि माहिती घेत या नोटांची छपाई केली. आर्थिक चणचण असल्याने तो कुटुंबापासून अनेक दिवसांपासून वेगळा राहत होता. यातील काही नोटा त्याने वापरल्या. यावेळी दुकानदारांना संशय आल्याने त्याने पोलिसांना माहिती दिली आणि बनावट नोटांचा भांडं खऱ्या अर्थाने फुटलं.
त्या ठिकाणी स्कॅनर्स, कॉम्प्युटर्स आणि काही विशिष्ट प्रकारचा कागद, कॉटन पेपर, रेडियम स्ट्रिप्स याच्या मदतीने खोट्या नोटा प्रिंट करत असल्याचं, 50 रुपये दराच्या, 100 रुपये दराच्या आणि 200 रुपये दराच्या नोटा प्रिंट करत असल्याचं आढळून आलं. एकूण 1443 बनावट नोटा 2,03,200 रुपये किमतीच्या त्याच्या ताब्यात मिळून आल्या. त्यामुळे पोलीस पथकाने त्याला बनावट नोटा आणि त्याच्या तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या साहित्यासह ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तळोजा पोलीस स्टेशनला 489 अ ब क ड या कलमांखाली बनावट नोटा तयार करणे, त्याचा खरा म्हणून वापर करणे, त्याजवळ बाळगणे आणि त्याचे इन्स्ट्रुमेंट्स ताब्यात ठेवणे यासाठी त्याला अटक केलेली आहे. खरी करन्सी, खऱ्या नोटा जेवढ्या देतील, म्हणजे 5,000 रुपये दिले तर हा 50,000 रुपयाचे बनावट नोटा प्रिंट करून द्यायचा, अशी त्याची पद्धती होती.
त्याच्या 10 टाइम्स 10 पट तो बनवून द्यायचा. अशा त्यांनी त्याचा एक परिचित प्रतीक येळे नावाचा आरोपी आहे, त्याला वटवण्यासाठी दिल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने ते प्रतीक येळेला आम्ही आता अटक केलेली आहे आणि न्यायालयाकडून रिमांड घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहेत.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भरणे नाका या ठिकाणी महामार्गाला लागून असलेल्या मोठमोठ्या अनधिकृत होर्डिंग्समुळे मुंबई गोवा महामार्गावरती प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना धोका निर्माण झालेला आहे. शासनाच्या संपादित केलेल्या जागेमध्ये होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. नुकत्याच झालेल्या वादळी अवकाळी पावसामध्ये या होर्डिंगची मोडतोड झाली असून ते केव्हाही महामार्गावरती कोसळून दुर्घटना घडू शकते. त्यामुळे प्रशासनाकडे या होर्डिंग हटवण्याची मागणी सध्या वाहन चालकांमधून होत आहे. घाटकोपर येथील घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी जिल्ह्यातील धोकादायक असलेले होर्डिंग्स काढण्याचे आदेश जारी केले होते. लांजा बस स्थानकातील मोडकळीस आलेले दोन होर्डिंग जिल्हाधिकारी यांनी तात्काळ काढण्याचे आदेश दिल्याने लांजा बस स्टँडवरील होर्डिंग जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आले. धोकादायक होर्डिंग्स हटवण्यात आल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. शहरातील इतर होर्डिंगची स्ट्रक्चरची पाहणी नगरपंचायतींकडून सध्या करण्यात येणार आहे. अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाचं पाणी हे 40 गावांना पुरवण्यात येतं, पण कित्येक वर्ष त्यातील गाळ न निघाल्याने या गावांना पाणी पुरत नाहीये. या विषयावरती लोकप्रिय नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ, उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष दक्षिण रायगड यांच्याशी माझे कोकणचे प्रतिनिधी धनंजय कवठेकर यांनी खास बातचीत केली आहे.
आजची तारीख 17 मे 2024. आज उमटे धरण आणि त्या उमटे धरणावरती अनेक वर्ष 40 गावांना पाणी पुरवठा होत आहे आणि तिथे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी निष्फळ ठरलेले आहेत. कारण ज्या वेळेला महिन्याची मेची 17 तारीख येत असताना पाणी पुरवठा तिथल्या गावांना पुरेसा होत नाही आहे आणि फार ते लोक वणवण करतायत पाण्यासाठी. आणि एकाकडे सांगितलं जातं आहे की 141 कोटी गाळ काढण्यासाठी मंजूर आहेत किंवा त्याचा कंपन्यांकडून CSR घेऊन आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. आचारसंहितेचा मुद्दा दाखवून कुठेतरी जनतेची दिशाभूल होते का असं मला वाटतंय. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जर 141 कोटी जर मंजूर असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करत असाल तर 17 मे तारीख येणं गरजेचं होतं का, हाही प्रश्न जनतेसमोर उभा राहिला. आम्हालाही तो प्रश्न समोर असं वाटतं की 17 मेपर्यंत पाण्याची गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. गावोगावी ज्या वेळेला लोकांच्या महिलांची ही फार मोठी समस्या आहे.
आणि त्याच्यावरती लोक काम करायला मागत नाही आहे, प्रशासन काम करायला मागत नाही, तर त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं त्याच्यावरती.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान होईल असं कृत्य केल्याप्रकरणी राजकीय पुढारी प्रफुल्ल पटेल यांचाच लांजा तालुक्यातील छत्रपती शिवाजी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांवरती काम करणाऱ्या सामाजिक संघटनांकडून निषेध करण्यात आला आहे व निषेधाचे निवेदन देखील देण्यात आले आहे. या निवेदनात असं म्हटलं आहे की प्रफुल्ल नामक एका पुढाऱ्याने महाराष्ट्राचा स्वाभिमान अस्मिता असणारे छत्रपती शिवरायांचा अपमान केल्याबद्दल आम्ही लांजा तालुक्यातील तमाम निर्भय नागरिकांच्या व सर्व महापुरुषांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणाऱ्या सामाजिक संघटनांच्या वतीने प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या कृत्याचा जाहीर निषेध व धिक्कार करीत आहोत. वाराणसीमध्ये एका कार्यक्रमात या प्रफुल्ल पटेल यांनी शिवछत्रपतींचा जिरेटोप नरेंद्र मोदींच्या डोक्यात घातला होता. हे कृत्य आमच्या दैवतांचा अपमान करणार आहे. यापूर्वी अनेकदा मनुवादी वृत्तीच्या विचारांच्या व्यक्तींकडून महाराष्ट्राची शान, मान आणि जान असणाऱ्या महापुरुषांचा अवमान करण्यात आलेला आहे. अशा कृत्यातून राज्यातील व देशातील सामाजिक व धार्मिक वातावरण अशांत केलं जात आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला आणि त्यावेळी महाराजांना राज्याने एक जिरेटोप प्रदान केला होता आणि ती आमच्या महाराष्ट्राची शान आहे. असा हा जिरेटोप श्री प्रफुल्ल पटेल माजी खासदार यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाराणसी येथील राजकीय सभेमध्ये प्रदान केलेला आहे. ही गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टीने लांछनास्पद आहे. शर्मेने मान खाली घालावी अशा पद्धतीची कृती महाराष्ट्रातल्या जनतेनं पाहिलेली आहे आणि ही गोष्ट आम्हाला लांजावासियांना अतिशय दुःखद अशी घडलेली असल्यामुळे आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
MMRDAने घोषित केलेल्या तिसऱ्या मुंबई नवनगरला पेण, पनवेल, उरण या 3 तालुक्यातून विरोध वाढलेला आहे. या प्रकल्पाविरोधात हजारो शेतकऱ्यांनी लेखी हरकती घेतल्या असल्या तरी आपल्या MMRDA प्रकल्पाविरोधात रस्त्यावरची लढाई लढावी लागेल असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते वास्तुविशारद अतुल म्हात्रे यांनी केलं आहे. पेण तालुक्यातील 78 गावांचा MMRDA email प्रकल्पात समावेश झाल्याने शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केला असून शासनाकडे लेखी हरकती नोंदवलेल्या आहेत. या संदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी पेण येथे शेतकऱ्यांची सभा घेण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वास्तुविशारद अतुल म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव दिवेकर, PD Patil, सामाजिक कार्यकर्ते साकव संस्थेचे सचिव अरुण शिवकर, शहाजी पाटील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर आदींसह बहुसंख्य शेतकरी यावेळेला उपस्थित होते.
MMRDA ह्या विषयावरती बैठक लावली होती. इथे पेणमधल्या प्रत्येक गावातला लोक, शेतकरी, भूमिपुत्र इथे उपस्थित होते. MMRDAच्या नावाखाली पेणमधली जी 88 गावं आहेत, या 88 गावांना MRTPच्या 113च्या 1च्या प्रावधानाप्रमाणे NTDA म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारची त्यांना प्राधिकरण म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, तिला प्रामुख्याने त्याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना देण्यासाठी म्हणून आजची सभा लावण्यात आली होती. ह्या NTDAच्या अपॉइंटमेंटमुळे शासनाद्वारे, MMRDA द्वारे इथल्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची जमीन ही सक्तीने भूसंपादन केली जाणार आहे आणि विकासाच्या प्रक्रियेतना शेतकऱ्यांना बाहेर फेकलं जाणार आहे. या प्रमुख विचारधारेच्या विरोधात म्हणून आपण ही सभा करतोय. आपल्याला अपेक्षित आहे की येत्या काळामध्ये ही जी काही MMRDA ला नियुक्ती करण्यात आलेली NTDA म्हणून, ते कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं, हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपल्याला विकास हवा आहे, पण हा विकास शेतकऱ्यांना प्रणित ठेवून, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच केला गेला पाहिजे, हे आपलं प्रमुख म्हणणं आहे. धन्यवाद.
गेल्या काही महिन्यांपासून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून पोलीस दलाने आता सुबुद्धी या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती जनसंपर्क अभियानाला सुरुवात केली आहे. यात यूट्यूबवरती अंमली पदार्थाच्या गर्तेत सापडून एका तरुणाने आपल्या आयुष्याची कशी वाताहत लावली याची माहिती देऊन जनजागृती करण्यात येते. तसेच अंमली पदार्थांचे दुष्परिणाम सांगण्यात येत असून तरुण पिढीने यापासून लांब राहण्याबाबत जागृती करण्यात येते, अशी माहिती रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिलेली आहे.
याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आम्ही करत आहोत. एक तर आम्ही गाव पातळीवरती किंवा शहर पातळीवरती तरुणांमध्ये अवेअरनेस आणण्यासाठी शाळा कॉलेजेसना भेटी देणं, तिथे विद्यार्थ्यांशी संवाद साधणं, त्यांना ड्रग्ससारख्या व्यसनांमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याच्याबद्दल त्यांना जागृत करणं, हा सर्व बाबी आम्ही सातत्याने करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून लोकांच्यामध्ये आता अलीकडच्या काळामध्ये इंटरनेटचा मोठ्या प्रमाणात वापर असल्यामुळे आणि यूट्यूबसारखे जे सोशल मीडियाचं माध्यम आहे त्याचा वापर आम्ही जनजागृतीसाठी करत आहोत. हीच क्लिप आम्ही आमचं जे ऑफिशियल फेसबुकचं अकाउंट आहे, इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, त्यावरती सुद्धा आम्ही प्रकाशित केलेली आहे आणि मला खात्री आहे की त्या माध्यमातून तरुणांमध्ये जागृती होऊन अशा प्रकारच्या व्यसनांपासून ते दूर राहतील.
आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.